तर नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांचं रणजित पाटील ऑफिशियल या युट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा हार्दिक स्वागत आहे. व्हिडिओ बनवण्याचा मुद्दा असा की प्रशांत कोरटकर, होय प्रशांत कोरटकर यांना काल सोमवारी तेलंगणामधून कोल्हापूर पोलिसांनी अटक केलेली आहे. तर कोण आहे प्रशांत कोरटकर? तर या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेऊ की प्रशांत कोरटकर नेमका कोण आहे. तर प्रशांत कोरटकर हा नागपूरचा एक पत्रकार आहे, ज्याने 25 फेब्रुवारी रोजी इतिहासतज्ञ, जे इतिहासाचे संशोधक आहेत, इतिहासाचा अभ्यास करणारे आहेत, की इंद्रजित सावंत यांना फोनद्वारे एक धमकी दिली होती. तर त्यांनी त्या धमकीमध्ये असं म्हटलं होतं की आम्ही ब्राह्मणांना एकत्र करू, आम्ही ब्राह्मणांची ताकद तुम्हाला दाखवून देऊ, तुम्ही कितीही मराठी एकत्र करा. आणि त्यांच्यानंतर आपले छत्रपती शिवाजी महाराज असतील, छत्रपती संभाजी महाराज असतील किंवा आपल्या राष्ट्रमाता जिजाऊ असतील, यांच्याविषयी त्यांनी काही आक्षेपार्ह विधाने केली होती आणि त्यामुळे शिवप्रेमींच्या ज्या भावना होत्या त्या एकदम अशा <clears throat> संतापाच्या भावना तयार झाल्या होत्या आणि पूर्ण maharashtra राज्यातून तसेच देशातून त्यांचा तीव्र निषेध करण्यात आला होता. आणि गेल्या महिनाभरापासून पोलिसांच्या हातावरती तुरे देणारा प्रशांत कोरटकर काल कोल्हापूर पोलिसांनी तेलंगणामधून त्यांना अटक केलेली आहे. तसेच त्याचं असं देखील म्हणणं होतं की जी ऑडिओ क्लिप जी व्हायरल झालेली होती त्याच्यामध्ये जो आवाज आहे तो प्रशांत कोरटकर यांचा नसून कोणीतरी त्याच्यामध्ये छेडछाड केलेली आहे. मात्र कोल्हापूरच्या जिल्हा सत्र न्यायालयानं तो त्यांचा दावा अमान्य केला होता आणि 17 मार्च पर्यंत त्यांना अटकेपासून जे दिलेलं संरक्षण होतं ते संपलं आणि त्यांचा तो <clears throat> जामिनासाठी दिलेला अर्ज फेटाळला गेला आणि त्याच्यामुळे कोल्हापूर पोलिसांनी त्याला तेलंगणामधून अटक केली. तर पुढील न्यायालयीन प्रक्रिया सुरू आहे. बघूया आपण कोरटकरच्या बाबतीत सरकार काय निर्णय घेते. तसंच देवेंद्र फडणवीस यांनी देखील सांगितलं की प्रशांत कोरटकर एक चिल्लर माणूस आहे. विधानसभेत त्यांनी हे सांगितलं आणि राज्याच्या विरोधी पक्षाकडून सुद्धा जोरदार टीका राज्य सरकारवरती करण्यात आली या बाबतीत की प्रशांत कोरटकर असेल किंवा राहुल सोलापूरकर असेल, असं महापुरुषांच्या बाबतीत ज्यांनी ते अपमानास्पद वक्तव्य केले त्यांना कठोरात कठोर शिक्षा केली जावी. आता बघूया राज्य सरकार कोरटकरच्या बाबतीत काय निर्णय घेतात ते आणि कोर्ट काय निर्णय देते याकडे सर्व <clears throat> देशाचं सर्व राज्याचं लक्ष लागलेलं आहे. भेटूया पुढच्या मुद्द्यामध्ये. धन्यवाद.